नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर उद्या आहे कामिका एकादशी. एकादशी कोणतीही असो, आपण तर उपवास करतच असतो. उपवास करत असताना आपल्या घरामध्ये सतत गरिबी येत असेल किंवा घरामध्ये घराची प्रगती होत नाही किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर आपण एकादशीचा उपवास करतो, काही सेवा करतो. सेवा करत असताना आपण काही उपाय वगैरे करत नाही, त्यामुळे मग आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. म्हणून मग आपण उपवास सेवा करत असताना पण काही उपाय पण करणे महत्त्वाचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील गरिबी संपते, घरातील मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते, घरामध्ये ज्या आपण काय अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होते. कारण की तुळशी माता ही एक माता लक्ष्मीचंच रूप मानलं जातं, म्हणून घरातील सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. कारण की तुळस जी आहे तर आपल्या जगाचे जे स्वामी आहेत भगवान श्री हरी विष्णू यांना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो, म्हणून मग आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करणार आहोत तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीचे पाने आपण अर्पण करतच असतो, तर त्याचबरोबर तुळशी मातेच्या झाडाची पण आपल्याला पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. पण आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुळशी मातेच्या झाडाची पूजा करत असताना तुळशी मातेला एकादशीच्या दिवशी स्पर्शही करत नाही किंवा मग तुळशीपत्रही तोडत नाही किंवा तुळशी मातेला जल अर्पण करत नाही. कारण की तुळशी मातेचा एकादशीच्या दिवशी व्रत असतं आणि आपण जर तुळशी मातेला स्पर्श केला तर तुळशी मातेचं व्रत मोडलं जातं आणि आपण जे आपण काही सेवा वगैरे करतो, उपाय करतो तर तो फलदायी ठरत नाही. म्हणून मग आपल्याला या गोष्टीची काळजी घेऊन आपल्याला सेवा करायची आहे. तर मग आपल्याला तुळशी मातेला संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असताना मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. कारण की यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. आता आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर मग आपल्या घराची कशी प्रगती होणार, त्यासाठी मग अगोदर नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी, एकादशी हा शुभ दिवस मानला जातो, कारण की एकादशीच्या दिवशी तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्याला तिथे जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, मग आपण घरीच काय करायचं आहे. एखादी व्यक्ती घरामध्ये अशी असते की सतत नकारात्मक बोलत असते किंवा मुलं वगैरे असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, तर त्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून ते पाणी स्नान करण्यासाठी द्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे, ज्यामुळे काय होईल की त्या व्यक्तीमधील नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण मग विष्णू सहस्त्रनाम म्हणतो किंवा मग नारायण कवचचे पण आपण पठण करत असतो. कारण की भगवान विष्णूंचे विष्णू सहस्त्रनाम म्हटल्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे पण काही दुःख आहे, संकट आहे तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपण ज्याप्रमाणे तुळशी मातेची सेवा पूजा करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या ज्या पण काही इच्छा आहे त्या पूर्ण होण्यासाठी आणि आपल्याला एकादशीच्या दिवशी पापांपासून मुक्ती मिळावी म्हणून मग आपण एकादशीचा उपवास करणे जास्त महत्त्वाचे मानले जाते. आता बरेच वेळा प्रत्येकांना एकादशीचा उपवास करणे शक्य होत नाही, तर त्यांना मग असा प्रश्न पडेल की आम्ही एकादशीचा उपवास करत नाही तर मग आम्ही ही सेवा किंवा हा उपाय केला तर चालेल का? तर हो, जरी एकादशीचा उपवास करत नसाल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आता हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी पण करू शकता किंवा मग तुम्हाला सकाळी जर हा उपाय करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही संध्याकाळी पण हा उपाय केला तरीही चालेल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं सगळ्यात जास्त प्रिय आहे म्हणून एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाची फुलं भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला सगळ्यात अगोदर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर मग तामणामध्ये घ्यायचं आहे आणि अभिषेक घालायचा आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती पण घेऊ शकता. जरी बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेतलात तरीही चालेल. तर त्या अभिषेक घालून झाल्यानंतर मग काय करायचं आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे आणि आजच्या दिवशी आवर्जून तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पण तुळशीपत्र तुम्ही खाली पडलेलं घेऊ शकता किंवा मग आदल्या दिवशी तोडू शकता. तर खाली पडलेलं तुळशीपत्र पुढील 25 दिवस शिळे होत नाही म्हणून तुम्ही खाली पडलेलं पण तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. त्यानंतर मग काय करायचं आहे, 7 गोमती चक्र आपल्याला घ्यायचं आहे. आता हे गोमती चक्र कुठे भेटेल तर जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य असतं तर तिथे तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल. आणि त्यासाठी आपण जे देवपूजेमध्ये वस्त्र वापरतो तर ते देवपूजेतलं एखादं छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे आणि 2 अगरबत्ती घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशी मातेला हळदी कुंकू धूपदीप लावायचा आहे. आणि आपण जे लाल वस्त्र घेतलं आहे त्यामध्ये काय करायचं आहे, तुळशी मातेपुढं आपल्याला ते लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि आपण जे 7 गोमती चक्र घेतलं आहे तर त्या वस्त्रावरती हे गोमती चक्र ठेवायचं आहे आणि त्या गोमती चक्राला हळदी कुंकू लावायचं आहे, पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुळशी मातेपुढं आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला लक्ष्मी स्तोत्र पठण करायचं आहे. आता लक्ष्मी स्तोत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचं आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर हा मंत्र मग आपल्याला नंतर म्हणायचा आहे. हा मंत्र आणि लक्ष्मी स्तोत्र म्हणून झाल्यानंतर जे पोटली आहे म्हणजेच की त्या गोमती चक्राची आपल्याला पोटली बनवायची आहे आणि मग ती पोटली जी आहे तुळशी मातेचा जिथं खोडा आहे तर त्या बुडाशी आपल्याला तिथे ठेवायचं आहे आणि तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायची आहेत. आता प्रदक्षिणा घालत असताना काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायचा आहे. आता आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या तुळशी मातेला सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे आणि मग नंतर मग आपल्याला 21 दिवस ती जी पोटली आहे तर ती पोटली आपल्याला तिथेच ठेवायची आहे. दररोज तुळशी मातेला जे ज्याला आपण अर्पण करतो, पूजा करतो, तसेच आपल्याला 21 दिवस त्या पोटलीचीही आपल्याला दररोज 21 दिवस पूजा करायची आहे. आणि 22व्या दिवशी मग ती जी पोटली आहे तर तिथून उचलायची आहे आणि जिथे कुठे स्वच्छ पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आता ही जी सेवा आहे तर ही सेवा तुम्ही जर 21 दिवस हा उपाय किंवा ही सेवा केलात दररोज तर मग तुमच्या घरामधील ज्या कोणत्या समस्या आहेत, अडचणी आहेत, आता मुलांची समस्या असू शकते किंवा घरामध्ये सतत गरिबी येत असेल, जी पण काय असेल तर ती समस्या दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग एकादशीच्या दिवशी हा उपाय करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानले जाते. आता ज्यांना मासिक धर्म आहे, घरामध्ये सुतक असेल तर त्यांना हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस पुढील महिन्यामध्ये जी एकादशी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र सगळ्यात जास्त प्रिय असते. आता जरी तुम्ही एखादी सेवा चुकवलात तरीही चालेल, पण तुळशीपत्र आपण जे पण काही नैवेद्य वगैरे ठेवतो त्यामध्ये तुळशीपत्र आपण जर ठेवलं नाही तर तो नैवेद्य पूर्ण होत नाही. म्हणून मग आजच्या दिवशी आवर्जून भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गायीची पण सेवा करायची आहे, कारण की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. मग आपल्या घरातील गरिबी दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आपल्याला सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद असणे जास्त महत्त्वाचे आहे. म्हणून मग आजच्या दिवशी गायीची पण पूजा आवर्जून करायची आहे. आपण गायीची सेवा केल्यामुळे किंवा गायीला चारा, चपाती, केळी खाऊ घातल्यामुळे भगवान श्रीहरी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. मग आपल्यावरला सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो, कारण की आपल्याकडून दररोज सगळ्या देवी देवतांची सेवा करणं शक्य होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला, सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.